शिंदे, फडणवीस आणि राज ठाकरे यांच्यामध्ये बैठक पार पडलेली आहे. मनसेच्या महायुतीतील सहभागासाठी आता हालचाली सुरू झालेल्या आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली 2 दिवसांपूर्वी आणि त्यानंतर आता शिंदे, फडणवीस आणि राज ठाकरे यांच्यामध्ये बैठक पार पडली आहे. त्यामुळे आता मनसेच्या महायुतीतील सहभागासाठीच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. मनसेने महायुतीत सहभाग घेतल्यानंतर नक्की मनसेला काय मिळणार आहे? मनसेकडून 2 जागांचा प्रस्ताव देण्यात आलेला आहे. या 2 जागा मनसेला मिळणार की आणखीन काही, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान अजूनही कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाहीये. अमित शहा यांची भेट त्यांनी 2 दिवसांपूर्वी घेतली, त्यानंतर राज ठाकरे आज शिंदे, फडणवीस यांच्या भेटीला गेले होते. या भेटीनंतर काय झालेलं आहे हे अजूनही माहिती नाहीये. दरम्यान मनसेच्या महायुतीतील समाविष्ट मनसेला महायुतीत समाविष्ट करण्यासंदर्भात ही बैठक महत्त्वाची मानली जाते.